तिथं जनगणनेच्या बद्दल नक्की किती कोण आहे त्याच्याबद्दलची माहिती आपण डाटा गोळा करण्याचं काम करतोय आणि त्याही करता जो निधी लागणार आहे तो संपूर्णपणे निधी देण्याचं स्वतः मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटला आणि मला अर्थमंत्री या नात्याने सांगितलेलं आहे आणि आम्ही ते काम उद्याच्या अधिवेशनामध्ये करतोय. तात्पुरते काही तातडीने पैसे पाहिजे होते ते CF advance मधनं आम्ही दिलेले आहे. ओमायक्रॉन व्हेरियंट हा कोरोनाचा नवीन धोका, त्याच्याही बद्दल सकाळी मी गुलाबराव आणि सगळे आपले खासदार आमदार यांची बैठक घेतलेली होती. आढावा मी घेतला, डीपीसीचा घेतला, इतर कामाचा घेतला, तसं कोरोनाचा घेतला. त्याच्यामध्ये आपण काळजी घ्या. मला तर बऱ्याच जणांनी सांगितलं की दादा आमच्या जळगावमध्ये आता जास्त कोणी मास्क लावतच नाही. अहो तुम्ही लोकांनी फक्त 75% लोकांनी पहिलं वॅक्सिन घेतलंय आणि दुसरं वॅक्सिन तर 36% लोकांनी घेतलंय. बाबांनो असं करू नका. आज जे काही निळं मास्क दिसते ते इथलंच आहे, ते काही तुमचं दिसत नाही. इथं आल्यामुळे म्हणलं असेल ते अजित पवार समोर बसणारे उगीच म्हणाल मास्क का नाही लावलं तर आपलं निळी पट्टी लावून टाकलेली आहे. असं करू नका. स्वतःचा जीव पण सांभाळा, कुटुंबाला सांभाळा, आपल्या परिसराला सांभाळा. जगाने फार मोठी किंमत मोजलेली आहे. पहिली लाट दुसरी लाट आपण पाहिलेली आहे. सरकारने त्याच्यामध्ये बाकीच्या सगळ्या कामाला फाटा देऊन पहिला माणूस जगला पाहिजे अशा पद्धतीनं आपण ती भूमिका घेतली. तशा प्रकारे आपण इथून पुढे देखील बाकीच्या जगातल्या वेगवेगळ्या राष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पॉझिटिव्हची संख्या वाढतीये, तशा पद्धतीनं कुठलाही तुमच्या माझ्या देशात आणि राज्यामध्ये घडता कामा नये म्हणून तुमच्या माझ्या आरोग्याची चांगली त्या ठिकाणी राहण्याच्या दृष्टिकोनातनं आपण त्याही बाबतीमध्ये गांभीर्याने घ्या अशी माझी आपल्याला विनंती आहे. मास्क लावाच, सुरक्षित अंतर ठेवा, हात वारंवार धुवा, गर्दी टाळा, स्वच्छता राखा, अनावश्यक प्रवास त्या ठिकाणी टाळा, यासारख्या प्रतिबंधक उपाययोजना, आदर्श कोविड नियमांचं पालन आपण सर्वांनी बाबांनो त्या ठिकाणी केलं पाहिजे. मुख्यमंत्री पण त्याच्यामध्ये सातत्याने सांगतात, त्याच्याबद्दल टास्क फोर्स आपला त्याच्यामध्ये नेमला गेलेला आहे, त्यांचं आम्ही सतत ऐकून घेतोय. ह्याही गोष्टीची नोंद आपण सर्वांनी ह्या निमित्ताने घ्यावी. आणि जो पहिला डोस 78% लोकांनी घेतलाय तो जवळपास आता 100%च्या पुढे जावं आणि दुसरा डोस पण आपण सगळ्यांनी ज्यावेळी ते टाइम असेल त्यावेळेस आपण घ्यावा अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. हे काही आज राजकारण बोलण्याचं व्यासपीठ नाही, त्याच्यामुळे ते बोलून मी आपला सगळ्यांचा जास्त वेळ घेत नाही. परंतु मला अनेकदा खडसे साहेबांनी सांगितलं होतं की अजित आमचा असा असा जळगाव जिल्हा दूध उत्पादक संघाचा कार्यक्रम आहे आणि त्याला तो आलं पाहिजे. मी मागे एकदा दोनदा तारीख देण्याचा प्रयत्न केला, परंतु काही ना काही कारणानिमित्तानं मला ती तारीख पुढे ढकलावी लागली आणि मग शेवटी मी आज ठरवलं की आज 17 डिसेंबर आहे, काही झालं तरी आज त्या कार्यक्रमाला जायचं आणि 77 कोटी रुपये खर्चाचं जवळपास 5 लाख लिटरवर प्रक्रिया करणारी क्षमता असणारे हा आधुनिक दूध प्रक्रियाचा प्लांट आणि दुग्धजन्य पदार्थ निर्मितीचा प्लांट या दोन्हीचं उद्घाटन करायचं. त्याच्यात मी आणि आमचे गुलाबराव पाटील आणि बाकीचे सगळे लोकप्रतिनिधी इथं आले. काही कारणानिमित्त सुनील केदार येऊ शकले नाही, परंतु त्यांचाही तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहे. आपण काळजी करू नका. एका चांगल्या कार्यक्रमाला मला शेतीशी संबंधित असणारे कुठलेही कार्यक्रम ज्यावेळेस असतात त्यावेळेस मनापासूनचं समाधान असतं, कारण शेवटी तुम्ही मी माझी तुमची माझी जात शेतकऱ्याची आहे आणि शेतकरी जगला तर राज्य जगणार आहे, ह्याची जाणीव आपल्या सगळ्यांना आहे आणि त्याच्यातूनच शेतकऱ्याला सर्वतोपरी मदत झाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका महाविकास आघाडीच्या सरकारची आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही वाटचाल करतोय. आपलं प्रेम आशीर्वाद आहेच, इथून पुढच्या काळामध्ये देखील तो आपण त्या ठिकाणी ठेवावा. एकनाथराव खडसे साहेबांच्या नेतृत्वाखाली मंदाकिनीताई खडसे, वसंतराव मोरे, मनोज लिमये आणि त्यांची सगळी टीम संचालक बोर्डाची अतिशय उत्तम पद्धतीचं काम करते.
आयोगाला.